विराट कोहलीने युवराज सिंगचं करिअर संपवले, माजी क्रिकेटपटूचा खळबळजनक खुलासा. पटू आहे ज्याने हा खुलासा केलेला आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, रॉबिन उथप्पाने हे वक्तव्य केलेले आहे. रॉबिन उथप्पा हा बोलला आहे की विराट कोहलीने युवराज सिंगचं करिअर संपवलं आणि तो हाही बोलला आहे की 2011 आणि 2007 T20 world cup जिंकला होता भारताने, यामध्ये युवराज सिंगचं महत्वाचं योगदान होतं. परंतु तो एका आजाराशी झुंज देऊन क्रिकेट खेळायला आला होता, परंतु त्याला फिटनेसचा हवाला देत विराट कोहलीने त्याला टीममधून बाहेर केलं आणि त्याचं करिअर संपवलं, असा रॉबिन उथप्पा एका वृत्तवाहिनीला माहिती देत असताना बोलला आहे. युवराज सिंग हा भारताचा स्टार खेळाडू होता. 2011, 2007 वर्ल्ड कप मध्ये तो मॅन ऑफ the series राहिला होता, परंतु कॅन्सर सारख्या आजारावर मात करून आला होता आणि त्याला भारताच्या टीममध्ये कमबॅक देखील करायचं होतं. युवराज सिंगची फिटनेस टेस्ट बसत नव्हती. युवराज सिंगने विराट कोहलीकडे फक्त 2 अंकाची सवलत मागितली होती, असेही तो म्हणाला. मात्र कोहलीने ती नाकारली. त्याने ती टेस्ट पास केली होती आणि संघात जागा देखील मिळवली होती. परंतु युवराज सिंगची एक मालिका खराब गेली आणि त्याला संघामधून बाहेरचा रस्ता दाखवला. तर रॉबिन उथप्पाच्या या वक्तव्याशी आपण सहमत आहात का, हे आपण कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल, आमचे व्हिडिओ आपणास आवडत असतील, व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.